पुण्यातलं एकता नगर पाण्याखाली, अनेकांचं स्थलांतर. खडकवासल्यातनं 45,000 क्युसेक्सनं विसर्ग कायम, पावसाला विश्रांती. नाशिकमध्ये गोदावरी धोक्याच्या पातळीवर, गोदाघाटावर पूरस्थिती, काही दुकानं हटवली. आजही पावसाचा रेड अलर्ट. अप्पर वर्धा धरण 77% भरलं. दुपारी 3 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडणार. अप्पर वर्धा धरण भरत आल्यानं विदर्भाला दिलासा. उजनी धरणातनं भीमा नदी पात्रात 60,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. 16 दरवाजे 4 फुटानं उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पालघर तालुक्यातले 22 गावं, 100 पाडे अंधारात. 3 दिवसांपासून फीडरचा वीज पुरवठा खंडित. ऐन पावसाळ्यात लाईट गेल्यानं ग्राहक संतप्त. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त परळी, औंढ्या नागनाथ यासह ठिकठिकाणी भक्तांच्या दर्शनासाठी लागल्या रांगा. तर महाकाल आणि वाराणसीमध्ये सुद्धा महादेव पूजेसाठी भाविकांची अलोट गर्दी. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्स निफ्टी कोसळण्याची शक्यता. अमेरिकन अर्थव्यवस्थेचा विकास दर अपेक्षेपेक्षा कमी झाल्यानं जगभरातल्या बाजारात मंदीची लाट. बांगलादेशमध्ये हिंसक आंदोलनामध्ये आतापर्यंत 100 जणांचा मृत्यू. पंतप्रधान शेख हसीनाच्या राजीनाम्यासाठी झाले लोक आक्रमक. भारताकडनंही नागरिकांना सजग राहण्याच्या सूचना. इराण कुठल्याही क्षणी इस्रायलवर हल्ला करण्याची शक्यता. लेबनानचं उत्तर इस्रायलवर हल्ले कायम. अरब देशांनाही इराणनं खडसावलं. इराणचा कुठल्याही क्षणी इस्रायलवरती हल्ला होण्याची शक्यता. इंग्लंडमध्ये अनेक शहरात दंगली उसळल्या. 3 मुलींच्या हत्येनंतर उजव्यांचा प्रक्षोभ, मुस्लिम स्थलांतरितांचा प्रश्न चिघळला.